नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण उष्माघात, त्याची लक्षणे आणि उपाय याविषयी सविस्तरपणे माहिती माझ्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. उष्माघात, उन्हामुळे मृत्यू का होतो? आपल्या शरीराचं तापमान नेहमी 37 अंश सेल्सिअस असतं. या तापमानातच शरीरातले सर्व अवयव नीट काम करू शकतात. घामाच्या रूपाने पाणी बाहेर काढून शरीर 37 अंश सेल्सिअस तापमान कायम राखतं. पाणी शरीरात इतरही अधिक महत्त्वाची कामं करतं. त्यामुळे शरीरातला पाण्याचा साठा कमी झाला तर शरीर घामाच्या रूपाने पाणी बाहेर टाकणं टाळतं. जेव्हा बाहेरचं तापमान 45 अंशाच्या पुढे जातं आणि शरीरातील कूलिंग व्यवस्था पाण्याच्या अभावाने ठप्प होते, तेव्हा शरीराचं तापमान 37 अंशाच्या पुढे जाऊ लागतं. शरीराचं तापमान जेव्हा 42 अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचतं, तेव्हा रक्त तापू लागतं आणि रक्तातलं प्रोटीन अक्षरशः शिजू लागतं, उकळत्या पाण्यात अंडं उकडतं तशा पद्धतीने. स्नायू कडक होऊ लागतात, त्यात श्वास घेण्यासाठी लागणारे स्नायूही निकामी होतात. रक्तातलं पाणी कमी झाल्यामुळे रक्त घट्ट होतं, ब्लड प्रेशर अत्यंत कमी होतं. महत्त्वाच्या अवयवांना, विशेषतः मेंदूला रक्तपुरवठा थांबतो. माणूस कोमात जातो आणि त्याचे एक एक अवयव अवघ्या काही क्षणात बंद पडतात आणि त्याचा मृत्यू ओढवतो. उष्माघात म्हणजे काय? उष्माघात हा हायपरथर्मिया किंवा उष्णतेशी संबंधित आजाराचा एक प्रकार आहे. शरीराचे तापमान असामान्यपणे वाढलेले असते आणि त्यात मज्जासंस्थेच्या कार्यात बदल यासह शारीरिक लक्षणे असतात. उष्माघात कमी तीव्रतेच्या हायपरथर्मियाचे इतर दोन प्रकार. विपरीत उष्माघात ही एक खरी वैद्यकीय आणीबाणी आहे, जी योग्य आणि त्वरित उपचार न केल्यास अनेकदा प्राणघातक ठरते. उष्माघात, कधीकधी उष्माघात असेही म्हणतात किंवा उन्हाचा झटका, तीव्र हायपरथर्मिया म्हणजेच शरीराचे तापमान 104 फॅरनहीट 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक असणे. उष्माघात आणि स्ट्रोक हे एकसारखे नसतात. मेंदूच्या एखाद्या भागात ऑक्सिजनचा प्रवाह कमी होण्याचे वर्णन करण्यासाठी सर्वसाधारणपणे स्ट्रोक हा सामान्य शब्द वापरला जातो. उष्माघात म्हणजेच जास्त झालेली उष्णता. उष्माघात म्हणजे काय? उष्माघात ही एक गंभीर स्थिती आहे जी उच्च तापमानाच्या दीर्घकाळापर्यंत प्रदर्शनामुळे किंवा गरम वातावरणात कठोर शारीरिक हालचालीमुळे शरीराचे तापमान नियमन बिघडते तेव्हा उद्भवते. लक्षणे, कारणे, जोखीम घटक, गुंतागुंत, निदान, प्रथमोपचार उपाय, पुनर्प्राप्ती आणि खबरदारी यासह त्याचे विविध पैलू समजून घेणे महत्त्वाचे आहे. उष्माघात म्हणजे काय? उष्माघात ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे जी उष्ण आणि दमट परिस्थितीत दीर्घकाळापर्यंत प्रदर्शनामुळे किंवा शारीरिक श्रमामुळे शरीराचे मुख्य तापमान सामान्य पातळीपेक्षा, म्हणजेच सामान्यतः 104 अंश फॅरनहीट किंवा 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त वाढते तेव्हा उद्भवते. हा एक गंभीर प्रकारचा उष्मासंबंधी आजार आहे ज्यामुळे मेंदू, हृदय, मूत्रपिंड आणि इतर अवयवाचे नुकसान होऊ शकते. उष्माघाताचा वेळीच उपचार न केल्यास तो जीवघेणा ठरू शकतो. त्यामुळे उष्माघातापासून बचाव करण्यासाठी अनेक उपाय करावे. उष्माघाताची लक्षणे आणि उपाय. लक्षणे: थकवा, ताप येणे, अस्वस्थता, भूक न लागणे, चक्कर येणे, निरुत्साही होणे, डोके दुखणे, रक्तदाब वाढणे, त्वचा कोरडी पडणे आणि बेशुद्ध अवस्था निर्माण होणे ही काही लक्षणे आहेत. तर उपाय: हलके कपडे घाला, भरपूर पाणी प्या, लिंबू पाणी, लस्सी, ताक घ्या. सूर्यप्रकाशाशी थेट संबंध टाळा. गॉगल, छत्री, टोपीचा वापर करा. थंड पाण्याने आंघोळ करा आणि घरात हवा खेळती ठेवा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लक्षात ठेवायच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. एकटे राहणाऱ्या वृद्ध किंवा आजारी लोकांच्या आरोग्यावर लक्ष ठेवा. तुमच्या घराला थंड ठेवा. रात्री पडदे, शटर किंवा सनशेड वापरा आणि खिडक्या उघड्या ठेवा. दिवसा खालच्या मजल्यावर राहण्याचा प्रयत्न करा. शरीराला थंड ठेवण्यासाठी किंवा देण्यासाठी पंखे आणि ओल्या कपड्याचा वापर करा. आहार: थोड्या थोड्या वेळाने खात राहा. भरपूर पाणी किंवा फळांचा रस प्या. मद्यपान, साखर आणि कॅफीन टाळा. घर थंड ठेवण्यासाठी वेगवेगळे उपाय करा. बंदिस्त ठिकाणी जाणं टाळा. बाहेर थंड वारं सुटलं असेल तर खिडक्या उघड्या ठेवा. बाहेर पडताना, बाहेर पडायच्या आधीच योग्य नियोजन करा. अगदी आवश्यक असेल तरच बाहेर जा. हवामान खात्याच्या अंदाजावर सतर्कतेच्या इशाऱ्यावर लक्ष ठेवा. योग्य कपडे निवडा आणि सनस्क्रीन लावा.
अनेक वेळा बाहेर पडताना लिंबू सरबत घ्या. उसाचा थंडगार रस वेळोवेळी घेत जा. बाहेर पडताना उष्माघातापासून बचाव करण्यासाठी कलिंगडाचा रस प्या. थंड पाण्याने वारंवार आंघोळ करा आणि आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करत जा. उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात माठाचे थंड पाणी पीत जा. भरपूर प्रमाणात शरीरात पाणी ठेवल्याने शरीराचं तापमान नियंत्रणात राहू शकतं. उन्हाळ्यात वेगवेगळी फळे खा किंवा फळांचा रस पीत जा. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी किंवा उष्माघाताच्या वेळेस घ्यावयाची दक्षता. 1. विशेषतः दुपारी 12 ते 3च्या दरम्यान उन्हात बाहेर जाणे टाळा. सुती कपडे घाला. उन्हाळ्यात बाहेर जाताना संरक्षक गॉगल, छत्री, टोपी, शूज किंवा चप्पल वापरा. प्रवासात पाणी सोबत ठेवा. तुम्ही बाहेर काम करत असाल तर टोपी किंवा छत्री वापरा. माझा हा व्हिडिओ उष्माघात लक्षणे आणि उपाय, उष्माघातापासून बचाव करा, आपणास पाहिल्यानंतर आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.